काय सांगाल तुम्ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी लावून तुम्ही आज अपक्ष चिन्ह अपक्ष लढत आहात तुम्हाला काय चिन्ह मिळालेलं मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडनं तुतारी या चिन्हावर मागणी केली होती मी जळगाव शहरामध्ये महिला शहर अध्यक्ष आहे पक्ष स्थापनेपासून मी पवार साहेब हे माझे श्रद्धास्थान आहे त्यामुळे मी पक्षात इतकी जरी परजड झाली तरी मी साहेबांसोबतच होती पण आणि माझ्या भागामध्ये माझ्या पक्षामध्ये मी एकमेव महिला होती की तिकीट मी मागितलं होतं पक्षाकडून आणि ते ऐन टायमाला प्रभाग सहा जनरल मध्ये उभी होती आणि मी तिकीट ते मागणी केलेली होती पण त्यांच्या मित्राची मुलगी म्हणजे जे प्रभारी ज्यांना प्रभारी केलेले जळगाव शहरामध्ये त्यांच्या मुलाची मु... मित्राची मुलगी तिला हे माझं तिकीट कापून दिलं गेलेलं आहे वास्तविक पाहता मी आज तीन वेळा निवडणुका लढवलेल्या दोन हजार सातला दोन हजार तेराला आणि दोन हजार अठराला कमी कमी मतांच्या फरकाने गेल्या ज्यावेळेस मी त्या पक्ष कार्यालयात मी एबी फॉर्म मागायला गेली त्यावेळेस मला उद्धटपणाने बोललं गेलं की नाही द्यायचं तुम्हाला तिकीट झालं निघा इथून तुम्ही अशा पद्धतीने मला बोललं गेलं तिथं पहिला मुद्दा तोच माझा मोठा अपमान झालेला आहे पण संतोष चौधरी हे मला बोलले आणि दुसरी गोष्ट असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा अपक्ष शरद पवार साहेबांचा पक्ष इथं महिलांना मान सन्मान दिला जातो माझ्या आयुष्यामध्ये पहिला व्यक्ती असा आहे की ते मला उद्धटपणाने बोलले त्यावेळेस मला खूप आपण सारखं वाटलं मला एकदम चक्क करून मी त्या दिवशी रात्री दवाखान्यात आजारी होती आणि मला खात्री होती की हे तिकीट मला मिळेल माझ्यापेक्षा कोणी तिथं पॉवरफुल महिलाच नव्हती टाईमाला आए, कोणी उपरे लोक आले आणि त्यांना तिकीट दिले गेले मग इथं कुठंतरी काहीतरी सौदा झाल्याचं मला वास येतोय आणि त्या अशा बातम्या पण येत आहेत की काही तिकीट विकले गेले आज आपण पेपरला बातम्या पाहिल्या की पाच सात लोकांनी हे माघार घेतले कोणत्या कारणाने माघार घेतले तुम्ही जर हे बी फॉर्म दिलेले असता नंतर लोक माघार घेतात आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते ते तुमच्याकडे रडतात मागता आहेत त्यांना तुम्ही तिकीट देतात नाही याच्यामध्ये काय ते समजायचं ते समजेल आता वरिष्ठ लोकांना वास्तविक कमिटी पाच लोकांची कमिटी करतात आम्ही मला अनेक वर्षाचा अनुभव आहे ज्यावेळेस मी शहर अध्यक्ष होती त्यावेळेस आमची कमिटी व्हायच्या कमिटीमध्ये मी सुद्धा स्वतः राहायची तर मी बऱ्याच मी मुंबईच्या मीटिंगला गेली होती तेव्हा सुप्रियाता यांना किंवा आमच्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं होतं की ईश्वर बाबूजी जैन असतील रवींद्र भैया असतील शहराध्यक्ष असतील जिल्हा अध्यक्ष असतील त्याच्यात महिला अध्यक्ष असेल अशा पाच लोकांची कमिटी असली पाहिजे एकट्या माणसाला अधिकार दिल्यानंतर त्यांची मनमानी पद्धतीने त्यांनी हे तिकीट वाटलेले आहेत आणि येणाऱ्या काळ येणाऱ्या काळामध्ये या ज्या लोकांना येणाऱ्या लोकांमध्ये येणाऱ्या काळामध्ये हे जे लोकांना तिकीट वाटप केलेलं आहे हे तुमच्या सोबत राहतील का याची खात्री तुम्हाला आहेत का म्हणजे पाच वर्ष अनेक वर्ष आम्ही पक्षाशी संघर्ष करतो आंदोलन करा मोर्चे करा गुन्हे दाखल करा पक्ष संघटना सांभाळा वास्तविक पक्षाचं एवढं नुकसान झाल्यानंतर जी प्रत्येक लोक इकडे तिकडे गेले फक्त मंगला पाटील एक अशी होती ती ठाम होती हे कारण माझ्या श्रद्धास्थान आहे पवार साहेब आहे मी ह्याच पक्षात राहणार ह्याच पक्षात मागणार ह्याच पक्षात भांडणार आणि हे सर्व घराने घेऊन मी सोळा तारखेनंतर पवार साहेबांची भेट घेऊन जळगाव शहरामध्ये जे काही झालं ते त्यांच्या कानावर मी टाकणार आहे आणि मी लोकांमध्ये गेली लोकांना विचारलं मी अपक्ष आहे मी फॉर्म टाकू का नको तुम्ही मला मदत करणार आहे तिने जनतेने मला सांगितलं की ताई आम्ही अनेक वर्ष झाले तुम्हाला ओळखतो त्या भागामध्ये मी परीतक्ता असतील विधवा असतील राशन कार्ड असेल लोकांना पाण्यांचे प्रश्न असतील जे जे प्रश्न माझ्याकडे आले ते लोकांचं मी सोडवलेले कोरोना काळामध्ये मी चार महिने आमच्या पक्षाच्या मार्फत गुलाबराव देवकर यांनी त्यावेळेस जेवणाचं ठेवलं होतं चार महिने मी त्या शाहू नगरमध्ये जेवणाचं वाटप केलेलं आहे हे लोकांना त्याची जाणीव आहे आणि जनतेमध्ये फिरून विचारून माझा अपक्ष पाहून टाकलेला आहे आणि जनता माझ्यासोबत आहे एवढी मी खात्री देते प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये जनरल महिलामध्ये उभी आहे चिन्ह चिन्ह मला आज मिळालेलं आहे अपक्षाच रोलर हे चिन्ह आहे रोलर चिन्ह मध्ये मी उभी आहे